नमस्कार मित्रांनो, बीजी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व मित्रांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही संकल्पना अंमलात आणली. प्रत्येक महिलेला 1500 रुपये देण्याचं त्या ठिकाणी त्यांनी ठरवलं, परंतु काही विरोधकांकडून काही टीका टिप्पणी होत असल्यामुळे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी नागपूरमध्ये नेमकी कोणती घोषणा केली या संदर्भात आपण माहिती घेऊया. नागपूर, लाडकी बहीण योजनेतून राज्यातील कोट्यावधी महिलांना पैसे मिळत आहेत आणि त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखत आहे. यापूर्वीचे सरकार हे हप्ते घेणारे होते, आताचे सरकार हे हप्ते देणारे आहे, अशी जोरदार टीका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. महायुतीची ताकद वाढेल तशी बहिणींची ओवाळणीची आम्ही रक्कमही वाढवू, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर या ठिकाणी आज बोलत असताना दिलेली आहे. मित्रांनो, म्हणजे याच्यातून जर या सरकारला पुढे ताकद जर वाढली, महायुतीची ताकद वाढली, तर नक्कीच महिलांना त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नक्कीच ती रक्कम दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा पद्धतीनेच यांनी ही घोषणा केलेली आहे, जेणेकरून ज्या काही सरकारने यांच्यावरती टीका टिप्पणी केलेली आहे त्याला एक प्रतिउत्तर म्हणून एकनाथ शिंदे यांनी सडेतोड अशा प्रकारचं त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या बीजी अपडेट या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.